मालगाव इथं एकावन्नाव्या वर्षात वाटचाल असलेल्या भगतसिंग तरुण मंडळ मालगाव यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यक्रम करण्यात येतात. यावर्षी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर अर्थातच खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात दास बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका स्वातीताई सुशांतदादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भगतसिंग मंडळ यांच्या वतीनं राज्यस्तरीय उत्कृष्ट शैक्षणिक संस्था पुरस्कार दास बहुउद्देशीय संस्थेस मिळाल्याबद्दल संस्थेच्या संचालिका स्वातीताई सुशांतदादा खाडे यांचा सत्कार लक्ष्मी विजय नाईकवाडे, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत मालगाव, अंजना किरण चौगुले, रोहिणी स्तवनेश उपाध्ये, नूतन कोतळे, वैशाली पोद्दार, प्रियंका पुष्पराज उपाध्ये, सुमन वैभव पवार, पूनम अनिल बरगाले, सुरेखा सुरेश खिलारे, अमृता सचिन पलांगे, माधवी मनोज पोद्दार, सुरेखा अन्नासो कब्बुरे यांच्या व मंडळांच्या महिलांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आरती सतीश कोळी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस कोमल सचिन जय गोणावर, तृतीय क्रमांकाचं बक्षीस स्नेहा विजय नाईकवाडे गावडे यांना मंडळाचे अध्यक्ष किरण चौगुले, उपाध्यक्ष युवा नेते मयूर विजय नाईकवाडे, सचिव उदय भंडे, ऋषभसेन उपाध्याय, पुष्पराज उपाध्याय, अमोल कोतले, विशाल पवार, सचिन पलंगे, स्तवणेश उपाध्याय, महावीर कब्बुरे, पंकज उपाध्याय, वैभव पवार, सागर गारे, प्रवीण खिलारे, भैया बोरगावे, सागर आवटी, शीतल कब्बुरे, दिलीप खिलारे, संतोष खिलारे, पार्श्व उपाध्याय, अविनाश हुले, राजू आवटी, ओंकार खिलारे, प्रतीक पोद्दार, कपिल गंगाधर, सौरभ गारे व मंडळाच्या सर्व सभासदांच्या उपस्थितीत बक्षिसांचे वितरण करण्यात आले.